नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. खूप दिवस झालं व्हिडिओ पाठवले नाहीत, तर मुलं गेली होती गावाला, त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढलेच नाही. आणि मी एकटा असल्यामुळं मग एका कामाला जात होतो, काय करमत नव्हतं, काय नव्हतं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ वगैरे काय काढलेले नाही आहेत. तर रात्रीच आल्यात गावावरनं. तुम्ही कुठे गेला होता?
गावाला दीदीच्या.
दीदीच्या गावाला? होय, कशाला गेला होता?
असंच.
होय, देव देव होता ना?
हा, बसली तापलेली.
बकरी कापलेली. होय, तू खाल्लं का बकरं जयदीप? बकरं खाल्लं?
पप्पा आता धावते म्हणजे बटराला तापायला नेल्यावर एक बटरा नाही तरत होतं, सुतरत होतं, अजून पेत होतं.
हा हां हा बरं. आणि जयदीप, तुम्ही काल रेल्वेमध्ये आलात, मला नेलं नाही गावाला तुम्ही, काय नाही.
तुम्ही तर आम्ही तुम्हाला सांगितलेलं, अजून तुम्ही आलाच नाही.
होय, काय करते ग सने, काय करते?
नुसतं
बघा बायको आमची रुसली, रुसली बायको, मम्मी रुसली, रुसली.
तिला तिला व्हिडिओ मध्ये लाजायला लागली.
हा मग लाजली नाही, रुसली, रुसली मम्मी रुसली, त्याच्यामुळं बोल नाही. बघायचं का सोनाली? बघ, बघते का? बघ, बघितलं, बघ तप कसं बघितलं बघ कसं करते. हां,
रुसली.
फुटायली माझी मम्मी.
काय करायली?
फुलकी फुटायली.
तुझी प तुझी मम्मी आहे, माझे पप्पा इथं.
होय,
माझे पप्पा येते.
मग
आणि मम्मी
देते.
सर्दी झाली का तुला?
हा.
कशी काय
ए आम्ही जातो जयदीपचा फोटो टाकू. माझं माझी दल घ्या, दल घे, दल घे माझी, दल घे माझी
गोल.
डोली.
असं काय करता तुम्ही? आता शाळा बुडली, गावाला गेलती तीन दिवस, शाळा बुडली, परीक्षा स संपली. आता मॅडम ओरडतात आता, तुम्ही कसं काय परीक्षा होती तरी गावाला गेलात, मुलांना तुम्ही आणलं नाही शाळेत. काय सांगशील आता मग शाळेत?
पप्पा आता बघा, आता आता तुम्हाला जातो, तुम्हाला जातो का?
इकडं बघायचं, इकडं बोलायचं. हां, काय?
तर असं
आणि तू शाळेत गेली नाही, काय नाही, आता मॅडम ओरडतात आता.
असं बघा.
हां, पेपर होते तुमचे, आता मॅडम आता उद्याच्याला गेलं की बघ मॅडम ओरडतात आता.
उद्या त्याला सुट्टी, म्हातारी मोठी, शाळा सुटली.
होय जयदीप, तुझ्या मॅडमला काय सांगणार
काहीच नाही.
मग शाळेत करायला आला म्हटल्यावर?
काहीच नाही.
मग
जरी पण दोरा चिवड्या खेळायला लागली.
मम्मीला आवाज दे.
बाबा मी दोरा चिवड्या,
मम्मा दे ना जेवाय.
मम्मी मम्मी रुसली आप, मम्मी रुसली आपली आमची.
बाबा मी दोरा चिवड्या जातो खेळून दोरा चिवड्या बघा.
हा हां खेळा. हां
आता गेली बात तो खेळून. थांब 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 ना.
काय करताय तुम्ही?
जरा थोडं शिजवायला
डोळ्या चोर त्याला येतंय का? हां.
शिजवायला लागलं नुसतं द्यायचं बया. बस तर इकडे घे. पहिले इथं इथं या या फरशी फरशी दोन ठेवू जाऊन यायचा.
हां.
मग मग असं उडी मारायची, असं करायचं, असं असं अजून असं.
क्लिप कुठं आहे डोक्याचं?
अजून तू आज मी तुझ्या तुझ्या इथं घेतलं ना फरशी, मग तू मग हा मग तू अशी उड्या मारायच्या.
येतंय का तुला? येतंय का? ए येतंय का तुला? येतंय?
बस.
हां, तसं असतं का? पडद्याने खेळतात का? दोरी आणायची असते, दोरीने खेळायचं असतं.